Swami Samarth, welcome to Bhagyashree's kitchen. तर आज आपण बघणार आहोत कमीत कमी साहित्यात दुधी भोपळ्याचा सूप कसा तयार करायचा. तर हा सूप वजन कमी करणाऱ्यांसाठी, पचन होण्यासाठी आणि थंडीमध्ये शरीर गरम ठेवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सुरू करू रेसिपीला. इथे मी दुधी भोपळ्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला दुधी भोपळा थोडासा कट करून घ्यायचा आहे. त्यामध्ये एकदम छोटा टोमॅटो आपल्याला कट करून घालायचा आहे, एक छोटा कांदा, कोथिंबीर, लसणाच्या 3 ते 4 पाकळ्या व एक आल्याचा छोटा तुकडा. नंतर मी यामध्ये एक मिरची घातलेली आहे. हा सूप तिखट चांगला लागत नाही, तर तुमची मिरची जर तिखट असेल तर तुम्ही मिरचीचा अर्धा तुकडा टाकला तरी चालेल. आता यामध्ये पाणी घालून हे साहित्य आपण उकडून घ्यायचे आहे. तुम्ही हवं तर कुकरमध्ये सुद्धा शिट्टी काढून घेऊ शकता. मी इथे पातेल्यामध्ये शिजवण्यासाठी ठेवलं आहे. तर प्लेट झाकून आपण ते शिजवून घ्यायचे आहे. आता 15 ते 20 मिनिटांनंतर हे चांगलं शिजलं आहे. आता झाऱ्याच्या मदतीने मी यामधलं जे आपण साहित्य टाकलं होतं ते काढून घेत आहे. हे पाणी आपल्याला ओतून द्यायचं नाही, उरलेलं पाणी ते आपल्या सूपमध्ये उपयोगी ठरतं, त्यामध्ये सर्व तत्वे उतरलेली असतात. तर बघू शकता आता याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे व त्याच पाण्यामध्ये एक भांड्यावरती चाळण ठेवून त्या पाण्यामध्ये आपल्याला ती पेस्ट चाळून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ती पेस्ट म्हणजे आल्याचे वगैरे काही तुकडे राहिले असतील तर ते वरती राहतात. बघू शकता आता सूप आपला एकदम तयार झालेला आहे. आता आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी मी इथं सर्वप्रथम एक छोटं पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे. त्यामध्ये एकदम थोडंसं असं तेल आपल्याला ॲड करायचं आहे. तुम्ही हवं तर गाईचं तूपसुद्धा घालू शकता. नंतर त्यामध्ये आपल्याला जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. मिरची एकदम बारीक चिरलेली आहे, 2 ते 3 बारीक चिरलेली. नंतर इथे मी थोडासा कांदा घातलेला आहे. तुमच्याकडे जर ओला कांद्याची पात असेल तीही तुम्ही घालू शकता, त्यानेही खूप छान सूपला चव येते. नंतर त्यामध्ये मी इथं कोबी ॲड करत आहे. कोबीची पाने मी बारीक चिरून घेतलेले आहेत. नंतर कोथिंबीर ॲड करत आहे. इथे तुम्ही बीन्स, गाजर, शिमला मिर्च हे सुद्धा व्हेजिटेबल घालू शकता. मी इथं कमीत कमी साहित्यात सूप बनवत आहे, त्यामुळे मी फक्त कोबीचा उपयोग केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जो बारीक केलेला सूप होता त्यामध्ये तो घालायचा आहे. नंतर इथं मी एक छोटा चमचा काळं मिरी पावडर, सैंधव मीठ, कोथिंबीर आणि धने पावडर घातलेला आहे. यामुळे वेट लॉस होण्यासाठी खूप मदत होते. तर तुम्ही एकदा घरी सूप नक्की ट्राय करा व भाग्यश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हा सूप लहान मुले पण खूप आवडीने खातात. यामध्ये दुधी भोपळ्याची अजिबात चव येत नाही, तर एकदा नक्की ट्राय करा.